नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती चालू घडामोडी दोन हजार चोवीस सरळसेवा स्पर्धासाठी सर्वात महत्त्वाचे रिव्हिजन प्रश्नोत्तरे. प्रश्न क्रमांक एक, पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसमध्ये मनू भाकरने महिलांच्या दहा मीटर एअर पिस्टल स्पर्धेत कोणते पदक जिंकले? ऑप्शन आहे ए सुवर्णपदक, बी रौप्य पदक, सी कांस्य पदक, डी यापैकी नाही. उत्तर आहे सी कांस्य पदक. प्रश्न क्रमांक दोन, खालीलपैकी कोणता नृत्य प्रकार अरुणाचल प्रदेश राज्याशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए पनवारिया, बी धामण, सी बुईया, डी गरबा. उत्तर आहे सी बुईया. प्रश्न क्रमांक तीन, मोर अभयारण्य म्हणून घोषित करण्यात आलेले अधिचुंचनगिरी अभयारण्य कोणत्या राज्यात स्थित आहे? ऑप्शन आहे A Tamil Nadu, B Karnataka, C Andhra Pradesh, D Kerala. उत्तर आहे बी कर्नाटक. प्रश्न क्रमांक चार, केंद्र सरकारने नुकतेच खालीलपैकी कोणत्या दोन राज्यात नवीन मोर अभयारण्य स्थापित केले आहेत? ऑप्शन आहे ए आसाम व केरळ, बी कर्नाटक व केरळ, सी केरळ व तमिळनाडू, डी उत्तर प्रदेश व मध्य प्रदेश. उत्तर आहे बी कर्नाटक व केरळ. प्रश्न क्रमांक पाच, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळेने कोणते पदक जिंकले आहे? ऑप्शन आहे ए कांस्य पदक, बी रौप्य पदक, सी सुवर्ण पदक, डी यापैकी नाही. उत्तर आहे ए कांस्य पदक. प्रश्न क्रमांक सहा, सर्बिय टेनिसपटू नोवाक जोकोविच यांनी पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणते पदक जिंकले आहे? ऑप्शन आहे ए कांस्य पदक, बी रौप्य पदक, सी सुवर्ण पदक, डी कोणतेही नाही. उत्तर आहे सी सुवर्ण पदक. प्रश्न क्रमांक सात, एकोणसत्तरवा फिल्मफेअर चित्रपट पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस कोणत्या ठिकाणी पार पडला? ऑप्शन आहे ए गांधीनगर गुजरात, बी वाराणसी उत्तर प्रदेश, सी मुंबई महाराष्ट्र, डी पणजी गोवा. उत्तर आहे ए गांधीनगर गुजरात. प्रश्न क्रमांक आठ, केंद्रीय लोकसेवा आयोग यू पी एस सीचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? ऑप्शन आहे ए रजनीश शेठ, बी मनोज सोनी, सी ओमराजे निंबाळकर, डी प्रीती सुदान. उत्तर आहे डी प्रीती सुदान.
प्रश्न क्रमांक नऊ. राजस्थान सरकारने कोणत्या भारतीय अग्निवीरांना आरक्षण देण्याची घोषणा केली आहे? ऑप्शन आहे ए कारागृह आणि वनरक्षक व राज्य पोलीस, बी शिक्षक आणि आरोग्य सेवा, सी महसूल विभाग व पंचायत सेवा, डी परिवहन आणि सार्वजनिक बांधकाम. उत्तर आहे ए कारागृह आणि वनरक्षक व राज्य पोलीस. प्रश्न क्रमांक दहा. अर्शद नदीम हा पाकिस्तानचा खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे ए धावपटू, बी भालाफेक, सी क्रिकेट, डी कुस्ती. उत्तर आहे बी भालाफेक. प्रश्न क्रमांक अकरा. झारखंड राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए गुलाबचंद कटारिया, बी रामेन डेंका, C Santosh Kumar Gangwar, D C P Radhakrishnan. उत्तर आहे सी संतोष कुमार गंगवार. प्रश्न प्रश्न क्रमांक बारा. राज्यात कृषी क्षेत्रातील पहिल्या महिला ड्रोन पायलट होण्याचा मान कोणी मिळवला आहे? ऑप्शन आहे ए वर्षा सानप, बी लिंता वाघमारे, सी कविता गायकवाड, डी अमृता लोखंडे. उत्तर आहे बी लिंता वाघमारे. प्रश्न क्रमांक तेरा. देशातील पहिले थ्री डी प्रिंटेड स्कूल कोणत्या राज्यात बांधण्यात आले आहे? ऑप्शन आहे A Tamil Nadu, B Rajasthan, C Gujarat, D Arunachal Pradesh. उत्तर आहे डी अरुणाचल प्रदेश. प्रश्न क्रमांक चौदा. पी एम किसान योजनेचे अंतर्गत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दरवर्षी किती रुपये तीन हप्त्यात जमा करण्यात येते? ऑप्शन आहे ए सहा हजार रुपये, बी वीस हजार रुपये, सी बारा हजार रुपये, डी नऊ हजार रुपये. उत्तर आहे ए सहा हजार रुपये. प्रश्न क्रमांक पंधरा. सिडबीचे चेअरमन आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नुकताच कोणी कार्यभार सांभाळला आहे? ऑप्शन आहे ए विनय सिन्हा, बी मनोज मित्तल, सी राजीव प्रसाद, डी अनुप मिश्रा. उत्तर आहे बी मनोज मित्तल. प्रश्न क्रमांक सोळा. टेस्ट क्रिकेटमध्ये बारा हजारपेक्षा जास्त धावा करणारा सातवा फलंदाज कोण बनला आहे? ऑप्शन आहे A Joe Root, B Virat Kohli, C Ben Stokes, D Steve Smith. उत्तर आहे ए जो रूट. प्रश्न क्रमांक सतरा. परराष्ट्रमंत्री ए एस जयशंकर यांनी टोकियो शहरात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण केले? ऑप्शन आहे A Birsa Munda, B Subhashchandra Bose, C Mahatma Gandhi, D Sardar Vallabhbhai Patel. उत्तर आहे सी महात्मा गांधी.
प्रश्न क्रमांक अठरा. कोणत्या योजनेअंतर्गत असलेल्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कार्यानुभवाच्या माध्यमातून शिक्षण देण्यात येणार आहे? ऑप्शन आहे A Skill India, B P M Shri Yojana, C P M skill test, D केंद्रीय विद्या परीक्षा. उत्तर आहे बी पी एम श्री योजना. प्रश्न क्रमांक एकोणीस. महाराष्ट्र राज्याचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? ऑप्शन आहे ए गुलाबचंद कटारिया, बी रामेन डेका, C Santosh Kumar Gangwar, D C P Radhakrishnan. उत्तर आहे डी सी पी राधाकृष्णन. प्रश्न क्रमांक एकोणीस. नुकतेच कोणत्या राज्य सरकारने उपस्थित पोर्टल लॉन्च केले आहे? ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी मध्य प्रदेश, सी बिहार, डी छत्तीसगड. उत्तर आहे डी छत्तीसगड. प्रश्न क्रमांक बावीस. बिहार आणि झारखंड राज्यातील पहिली वंदे भारत ट्रेन कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए रांची ते पटना, बी पटना ते दिल्ली, सी रांची ते मुंबई, डी पटना ते अयोध्या. उत्तर आहे ए रांची ते पटना. प्रश्न क्रमांक तेवीस. शेतीचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि अन्नधान्याबाबत स्वयंपूर्ण होण्यासाठी डॅश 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 करण्यात आले. ऑप्शन आहे ए जलक्रांती, बी हरित क्रांती, सी धवल क्रांती, डी औद्योगिक क्रांती. उत्तर आहे बी हरित क्रांती. प्रश्न क्रमांक चोवीस. सन दोन हजार पाचमध्ये स्टॅनफर्ड विद्यापीठामध्ये दिलेल्या भाषणात स्टे हंग्री स्टे फुलिश असे कोणी म्हणाले? ऑप्शन आहे A Steve Jobs, B Jeff Bezos, C Bill Gates, D Paul Allen. उत्तर आहे ए स्टीव्ह जॉब्स. प्रश्न क्रमांक पंचवीस. जीवनसत्वाच्या अभावामुळे लहान मुलांना कोणता आजार होण्याचा धोका जास्त असतो? ऑप्शन आहे ए रातांधळेपणा, बी स्कर्व, सी गलगंड, डी मुडदूस. उत्तर आहे डी मुडदूस. प्रश्न क्रमांक सव्वीस. वाघासाठी राखीव असलेले दिधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन आहे ए उत्तर प्रदेश, बी आसाम, सी राजस्थान, डी मध्य प्रदेश. उत्तर आहे ए उत्तर प्रदेश.
प्रश्न क्रमांक सत्तावीस. मनिका बन्ना ही खेळाडू खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे A table tennis, B wrestling, C boxing, D shooting. उत्तर आहे ए टेबल टेनिस. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए सत्तावीस जुलै, बी अठ्ठावीस जुलै, सी एकोणतीस जुलै, डी तीस जुलै. उत्तर आहे सी एकोणतीस जुलै.